ताई, भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
भीमाशंकरचा कारभार अगदी पारदर्शक आहे आणि उत्तम सगळे कार्यक्रम अ, उत्तम असतात सगळ्या.
उसाला बाजारभाव किती दिला?
उसाला बाजार भाव अ, बहुतेक बत्तीसशे नव्वद का काय असं दिला.
कारखान्याचे अध्यक्ष कोण आहे?
कारखान्याचे अध्यक्ष भगवानराव बेंडे, बाळासाहेब बेंडे.
अध्यक्ष कोण आहे? वळसे वळसे पाटलांबद्दल काय सूचना?
वळसे पाटलांना काही नाही, ते सूचनांच्या अधिकृत चांगलं काम करतात, त्यामुळे सूचना काही नाहीत. अगदी एकच नंबर.
म्हणजे वळसे साहेबांचं काम एक नंबर. विधानसभेला फटका का बसला?
फटका बसला म्हणजे अ, फटका बसला असं म्हणताच येणार नाही ना. अहो, एक लाख एक लाख जनतेचं मतदान आहे, असं फटका बसला कसा काय म्हणता येईल?
मतदान खूप कमी झालं, पण पंधराशे मतांनी विजय ना.
पंधराशे मतांनी का होईना, एका मताने माणूस निवडून येतो. एका मताने सुद्धा
एवढे वर्ष मंत्री राहिलेला माणूस काठावर पास होतो.
असं शक्यच नाहीये, काठावर पासच नाही. तर आमचे एकच नंबर साहेब आहेत. आंबेगाव तालुक्याचं नेतृत्व एकच नंबर आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्याविषयी खूप आस्था आहे.
वळसे पाटलांच्या कामकाजाबद्दल आम्हाला खूप आस्था आहे असं सांगितलं जाते. बघूया बाकी सभासदांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
नमस्ते वाणी साहेब, नमस्ते.
कसा आहे भीमाशंकरचा कारभार?
एक नंबर,
एक नंबर,
एक नंबर आहे,
एक नंबर, एक नंबर,
वळसे साहेबांचं कामकाज
एक नंबर.
एक नंबर.
एकच नंबर आहे काम.
एक नंबर. बर बर.
अहो, जागतिक माणूस आहे तो, जागतिक कीर्तीचा माणूस आहे.
आणि जेवण सुद्धा एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
आणि आणि भाव सुद्धा एक नंबरच दिलाय.
अच्छा, काय काय मेनू आहे?
हा, भाव सुद्धा एक नंबरच दिलाय.
बर्फी एक नंबर झालेली आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
गर्दी सकाळपासून फुल आहे, अकरा वाजल्यापासून जेवणाला.
या तुम्ही आता तिथं.
काय जेवणाचा मेनू काय?
जेवणाचा मेनू तुम्ही टेस्ट करून बघा.
हा, जेवणाचा मेनू पेरू आहे, बा- म- पुरी आहे, डाळ आहे, भात आहे, एक नंबरची बर्फी आहे, पुन्हा अं,
बर बर.
रबडी आपली.
रबडी
रबडी आहे.
विषय सगळे मंजूर.
जसे आमचे विषय
मंजूर
मंजूर, विषय मंजूर.
मंजूर आहेत आणि साहेबांचं कर्तृत्वच इतकं अं, महान आहे,
भारी आहे.
बर,
त्यामुळे प्रश्नच येत नाही कसलाच. हा, या ना.
हा वाणी साहेब,
चला नमस्कार. कसा आहे भीमाशंकरचा कारभार? भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
नमस्कार, नमस्कार.
कार्यक्रम एक नंबर आहे.
एक नंबर चांगला.
कार कारभार चांगला आहे. बर बर बर.
ठीक आहे.
एकच नंबर कारभार.
चला,
नाव काय ठेवायचं साहेबांचं? काय माझ्या नाव
वाणी साहेब.
अच्छा, नाव ठेवायला जागा नाही.
ठेवायचं का मग?
नमस्कार.
हे डायरेक्टर.
काय म्हणता माळुंगेकर, कशात? लोक म्हणतात भीमाशंकरचा कारभार एक नंबर आहे.
एकच नंबर आहे.
तुमच्या कारभारावर समाधानी आहे सगळे.
सगळे समाधानी.
भीमाशंकरने बाजारभाव किती दिला?
तेहतीसशे.
तेहतीसशे रुपये
तेहतीसशे.
हा,
आता
बत्तीसशे नव्वद.
बत्तीसशे नव्वद.
बत्तीसशे नव्वद.
हा, अपेक्षाच नाही अजिबात.
आज काय अपेक्षा?
अपेक्षाच नाही,
पोट भरून दिलंय, पोट भरून दिलं, काय
पोट भरून ते अपेक्षा नाही अजिबात.
अपेक्षा नाही, अपेक्षा नाही.
पाहिजे पेक्षा?
साहेबांना काय द्यायचं ते अं, न विचारता देतात.
अच्छा,
हा, विचारायचीच गरज येत नाही साहेबांना.
तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
चालते, ठीक, धन्यवाद.
धन्यवाद. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा कारभार चांगला आहे असं सगळेजण सांगतायत, परंतु ऊसाला बाजारभाव अधिक मिळावा, ऊसाची तोडणी वेळेवर व्हावी अशा प्रकारची मागणी शेतकरी संघटनेची राहिलेली आहे. त्याचबरोबर ऊसाला बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी संघटनेची मागणी आहे. भीमाशंकर कारखान्याची मागच्या वेळेला जी निवडणूक झाली संचालक मंडळाची, त्या निवडणुकीमध्ये हे गृहस्थ उभे राहिले होते.
दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. कदाचित वळसे पाटलांनी त्यांना कन्व्हिन्स केलं असतं तर त्यांनी माघार घेतली असती, कदाचित भीमाशंकरची निवडणूक बिनविरोध झाली असती. जरा बाबांच्या काय सूचना आहेत आपण जरा जाणून घेऊया. भीमाशंकरचा कारभार कसा आहे,
भीमाशंकर का कारखान्याचा कारभार एकदम चांगला सु- व्यवस्थित कारभार आहे, परंतु शेतकऱ्यांकडे त्यांनी चांगलं लक्ष दिलं पाहिजे.
काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांचा हा भाग विकास निधी जो कापला जातो हा शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आहे आणि हा शेतकऱ्यांनाच मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्यांना आता उत्पादन खर्च, औषधं, खतं हे भरपूर प्रमाणात याचा खर्च जास्त वाढलेला आहे आणि उन्नी वगैरे हे जास्त पडते ना, हे खर्च जास्त डबल खर्च वाढतो. आणि याच्यासाठी कारखान्याने जसा आपल्या महाराष्ट्रात एक नंबर कारखाना आहे, पुरस्कार वगैरे घेतात आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या भावाच्या बाबतीत सुद्धा एकच नंबर का ठेवला पाहिजे, मग शेतकरी खुश ठेवला पाहिजे. शेतकऱ्यांचाच हा कारखाना आहे, परंतु शेतकऱ्यांना भाव पण एक नंबरचा दिला दिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आता जे भागाचे पैसे कापतात त्याचा काय दुरुपयोग होतो का?
हा सुद्धा त्यांनी तपशील सर्व वार्षिक सभेमध्ये सर्वांसमोर वाचून दाखवला पाहिजे. आपण निधी देतोय प्रत्येक गावाला, कुठं खर्च होतो, काय काय खर्च होतो, किती खर्च होतो, हे सविस्तर आम्हाला वाचून दाखवलं पाहिजे.
तुम्ही कधी कारखान्यामध्ये गेलात, कधी समजून घेण्याचा प्रयत्न केला?
मी लेखी लेखी असं त्यांना दिलेलं आहे निवेदन, पाच सहा दिवस झाले.
कधी दिले? त्यांनी जर माहिती दिली नाही तर आपण दोघे जाऊ, ही माहिती मिळायला हवी.
हा, त्याचा खुलासा झाला पाहिजे.
वळसे साहेबांना अजून काय सूचना?
आणि माझा दुसरा एक विषय असा आहे, शिरूर आणि जुन्नर तालुक्यातील बहुतेक शेतकऱ्यांची अनामत रक्कम बऱ्याच दिवसापासून कापलेली आहे आणि त्या रकमेमध्ये त्यांना काय सभासद करायचा विषय चालला होता, अजून त्यांना सभासद नाही केलं. एकतर त्यांना सभासद करा, नाहीतर काय स्पष्टपणे वार्षिक सभेमध्ये सांगा का काय अडचण असेल ते अडचण सांगा आणि त्यांना सभासद करून द्या, नाहीतर त्यांचे व्याजासह पैसे परत द्या.
भूमिका स्पष्ट करा.
हा, ही भूमिका काय असेल तुमची स्पष्ट करून दाखवा.
भीमाशंकरचे माजी अध्यक्ष विद्यमान संचालक देवदत्त निकम आजारी आहेत, बहुतेक आज ते मिटिंगला असणार नाही, त्यांची गैरहजेरी जाणवणार.
नक्कीच जाणवणार. जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते नेहमी अगदी कळकळीने ते मांडतात आणि ते प्रश्न अभ्यासपूर्वक मांडतात. ते अभ्यासपूर्वक न मांडल्यामुळं बाकीचे आमच्यासारखे साधारण माणसं असतात त्यांना ते एवढं अभ्यासपूर्वक मांडता येत नसल्यामुळं थोडीशी कमतरता जाणवणार.
भीमाशंकर कारखाना सुरू होऊन तब्बल एकोणतीस वर्ष झालेले आहे. कारखान्याचा कारभार निश्चित चांगला राहिलेला आहे. मग या अगोदरचे चेअरमन माजी चेअरमन देवदत्त निकम यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. प्रामुख्याने कारखान्याचे जे संस्थापक आहेत दिलीप वळसे पाटील यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. या कारखान्याला राष्ट्रीय पातळीवर अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. ऊसाला अधिकचा बाजारभाव मिळावा, त्याचबरोबर ऊसाची तोडणी वेळेवर व्हावी आणि ज्यांचे शेअर्स अनामत पैसे घेतलेले आहेत त्या लोकांना सभासद करावं अशा प्रकारची मागणी आहे. भविष्य काळामध्ये दिलीप वळसे पाटील त्याचबरोबर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब पेंडे याबाबतची दखल घेतील अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, भीमाशंकर कारखाना, पारगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.